राज ठाकरे म्हणजे फुसका फटाका, विनायक राऊत यांच्या टीकेला संदीप देशपांडे यांनी केला पलटवार. राज ठाकरे म्हणजे फुसका लवंगी फटाका आहे, असं वक्तव्य करत ठाकरे गटाचे नेते आणि लोकसभा लढवणारे उमेदवार विनायक राऊत यांनी केलंय. तर राज ठाकरे यांच्या सभेमुळे कोकणात काही फरक पडणार नाही, असे म्हणत विनायक राऊत यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला आहे. विनायक राऊत यांनी राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पलटवार केला आहे. आम्ही फुसकी लवंगी की ॲटम बॉम्ब हे 4 तारखेला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यावर कळेल, असं प्रत्युत्तर संदीप देशपांडे यांनी विनायक राऊत यांना दिलं आहे. राज ठाकरे आणि नारायण राणे हे रत्नागिरीच्या कणकवलीमध्ये एकाच मंचावर उपस्थित असणार आहे. यावेळी राज ठाकरे यांची तोफ कणकवलीत दडाडणार असल्याचे म्हटले जाते. यावरून विनायक राऊत यांना सवाल केला असता त्यांनी राज ठाकरेंवर सडकून टीका केली आहे.
खुश झालेली तो ही आहे लवंगी फटाके, त्याचा कोकणामध्ये काय फरक पडणार नाही, अजिबात फरक पडणार नाही. लवंगी फटाके आहे ती.
मुळात असं आहे, आम्ही फुसकी लवंगी आहे, इलेक्ट्रिक माळ आहे का ॲटम बॉम्ब आहे, ते 4 तारखेला ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे कळेल त्यांना आम्ही काय आहोत ते. पण एक नक्की, यांचा फुगा फाटलेला आहे. रोज जाऊन हवा भरतात उद्धव ठाकरे फुग्यात, पण यांचा फाटलेला फुगा हवा सोडतोय. म्हणजे फाटलेल्या फुग्यांनी आमच्याबद्दल बोलायची गरज नाही. त्यांनी स्वतःचं बघावं आणि पवार साहेबांकडनं ठिगळं लावून घ्यावे त्यांच्या.